श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या या Swami bhakti म्हणजेच भक्ती पेजवर चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. आजचे आपण स्वामी बोध बघणार आहोत. आज स्वामी बोध देतात. आज स्वामी बोध देत आहेत, बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोचते. म्हणून तळमळीने मला आठवा. तुमच्या प्रार्थनेचा प्रत्येक शब्दाला व्याकुळतेचे, तळमळीचे, भावनेचे बळ द्या आणि बघा त्यानंतर तुमचे प्रत्येक शब्द न शब्द कसा प्रत्यक्षात प्रकट होईल, कशा पद्धतीने तुमची इच्छा पूर्ण करेल. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे विश्वास ठेव, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचेही पाय धरण्याची गरज भासत नाही बरं का. तोंडावर तिरस्कार करणारी माणसं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी माणसं जास्त घातक असतात. म्हणून अशा माणसांना ओळखून वेळीच सावध झालेलं बरं बरं का. खरं नातं तेच असतं जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारतं आणि वर्तमान काळात पाठराखण करतं आणि भविष्यकाळात तुम्हाला धीर देतं, प्रेम देतं. जीवनाच्या बँकेत पुण्याईचा बॅलन्स पुरेसा असेल तर चुकाचा चेक कधीच बाउन्स होत नाही, हे लक्षात घे. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं, स्वतःच्या हिमतीवर जगायचं असते. मागील आठवणीने रडायचं नसतं, भविष्याचा विचार करून जगायचं असतं. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचं असतं. क्षुल्लक संकटाने घाबरायचं नसतं. एकच ठेच लागली म्हणून थांबायचं नसतं, धैर्याने त्याच मार्गावर चालायचं असतं. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का नाही, इथपर्यंत शंका. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते.
विश्वास ठेव, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकवते, काही क्षण ते हवेतही असतं, पण हे हसत हसत, कारण त्यांचा विश्वास असतो कोणी आहे जो आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटते हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात घ्या की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींच्या या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी जे देतात, जे तुमच्यासाठी योग्य आहे, फक्त तुमचा त्यांच्यावरचा विश्वास पाहिजे. लोकांसमोर विचार असे मांडा की तुमच्या विचारावर कुणीतरी विचार केलाच पाहिजे. संघर्षातून पळ काढण्यासाठी हजारो कारण सापडतील, पण संघर्ष असताना ठाम राहण्याची दोन गोष्टींची गरजेच असतात. स्वाभिमान आणि हिंमत. या दोन्ही गोष्टी बाजारात मिळत नाही, तर त्या रक्तात असाव्या लागतात, हे लक्षात घ्या. काय चुकले हे शोधणारे पुढे जातात आणि कुणाचे चुकले हे शोधणारे मात्र तिथंच राहतात. म्हणून मी म्हणतो, माणसाने कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये, कारण एक दिवस वेळ सगळ्यांची बदलते. तुम्ही फक्त एवढंच म्हणा, तुझ्या अगोदरही कोणीच नव्हते, तुझ्या नंतरही कोणीच नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा आणि भक्ती फक्त श्री स्वामी समर्थ तुमच्या चरणी असेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला स्वामींचे बोध म्हणजेच वचन आजचे कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि या चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.